की तुम्ही या या तारखेपर्यंत नोंदणी कळवण्यात याव्यात आणि तुम्ही मीडियामध्ये आहात, तुमच्या प्रत्येक प्रेसला राजाराम कारखान्याची प्रत्येक वर्षी रोटेशन का जाहिरात येते, ज्या नोंदी त्या ऑफिशियली घेतल्या जातात, जो राहिला आहे त्याची सुद्धा नोंद नंतर एक महिन्यामध्ये घेतली जाते. अशा सगळ्यांच्या नोंदी घेतलेल्या आहेत. आज बघायला गेलं तर एका बाजूला शेतकरी जो आंदोलन करतो हे अत्यंत महत्वाचे आहे. आदरणीय राजू शेट्टी साहेब सुद्धा आंदोलन करतायत, पण असं कुठल्या कर्मचाऱ्याला त्यांनी मारलंय का आणि कोणाला काय त्यांनी हात गालबोट केलंय का? बघा तुम्ही, शेतकरी आंदोलन करतो पण ते शांत पद्धतीने त्याच्या न्यायासाठी लढत असतो.
जव्हार कारखाना बंद पडला, त्याचा ऊस तुम्हाला गाळप करायला एका रात्रीत चालू झालं नाही पण.
हा खोटं बोल खरं रेटून बोल हा प्रकार आहे. जवारचं एकही वाहन हे राजाराम कारखान्यावरती आलेलं नाही आहे. बंटी पाटलाने जी माहिती दिली आहे ती कुणी दिल्या, कुठल्या विद्वानांनी दिल्या त्यांना विचारा. आणि आम्हाला जे विद्वान म्हणून कोण विद्वान सांगतोय म्हणून त्यांनी जो आमच्यावर आरोप केला किंवा ह्या विद्वानांना कोण, ह्यांना कोण विद्वान भेटला आणि काय शिकवतोय, तर मला उलटं विचारायचं की बंटी पाटील, ज्या पद्धतीनं तुम्ही सहकारचा खाजगीकरण केला तसे तुम्ही जे विद्वान आहात ते विद्वानगिरी आम्हाला थोडी आम्ही वेळ मागितली तुमच्याकडे, गेल्या वर्षाला आम्ही तुमच्याकडे वेळ मागतोय की DY Patil कारखाना हा तुम्ही सहकार दाखवालाय पण खाजगी कसा केलाय हे थोडंसं दाखवा, ते जाहीर सांगू शकत नाही.
2014. 2014.
अजूनही मी विचारतोय की कारखान्याच्या इलेक्शनच्या दरम्यान मी त्यांना 6 प्रश्न विचारले, त्याचं एकही उत्तर बंटी पाटील देऊ शकलेले नाही. त्यांच्यात हिंमत नाही, ते सत्य बोलू शकत नाहीत. आज जे आहे ते सत्य आम्ही तुमच्यासमोर मांडलेलं आहे. विरोधक जरी असेल त्याचा ऊस आणलेला आहे. हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, सभासद आणि शेती करणारा शेतकरी त्या सगळ्यांचा हा राजाराम कारखाना आहे. इथून पुढे सुद्धा, ह्याच्या पाठीमागे सुद्धा, येणाऱ्या काळात सुद्धा शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका आमची सर्व संचालक आदरणीय महाडिक साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सगळे काम करणार आहोत.